लाडू कुठला आवडतो असं कोणी विचारलं की बहुतेक जण असंच सांगतात की बेसनचे लाडू आवडतात म्हणून. आणि खरंच बेसनचे लाडू चवीलाही खूप छान लागतं. आज आपण बेसनच्या लाडवांची रेसिपी बघणार आहोत. तर अर्धा किलोच्या प्रमाणात आपण बेसनचे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण किती किती प्रमाणात सामान लागतं ते बघूया. अगदी लक्षात ठेवण्यासारखंच हे सामान आहे. तर अर्धा किलो एवढं मी बेसन घेतलेलं आहे. अर्धा किलोच्या अर्धा म्हणजे पाव किलो एवढी मी पिठी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर तूप घेतलेलं आहे 100 मिली. म्हणजे लक्षात घ्या, जर वाटीच्या प्रमाणाने तुम्ही बघत असाल तर 4 वाटी समजा बेसन घेतलं तर 2 वाटी साखर होईल, त्याच्या अर्ध तूप होईल आणि 1 ते 1.5 चमचा एवढी मी वेलची पावडर घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त बेसनच्या लाडवांमध्ये अजून काही लागत नाही. तर पहिल्यांदा मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर शक्यतो कढई अशी पसरट घेण्यापेक्षा अशी गोल बुडाची घेतली ना की त्याच्यामध्ये आपल्याला बेसन हलवायला खूप सोपं जातं. माझ्याकडे होती पण त्याच्यामध्ये काहीतरी होतं, त्याच्यामुळे मी ती कढई न वापरता या कढईचाच वापर केलेला आहे. तर अशी असेल तरीही चालू शकतो, पण शक्यतो गोल असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला ढवळायला सोपं जातं आणि बेसन आपलं लवकर भाजतंही. पण आता मी याच कढईवर चालवून घेते. पहिल्यांदा मी थोडंसं तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये मी बेसन घालून घेतलं. मी सुरुवातीला सगळंच बेसन घातलं, म्हणजे जेवढं तुमच्या कढईमध्ये येईल तेवढ्या बेसनचा तुम्ही वापर करू शकता. तर तूप घातलं आणि हळूहळू मी याला हलवून घेते. तर पहिल्यांदा आपल्याला हे हळूहळू मिक्स करून घ्यायचे आहे. जसं आपण याच्यामध्ये तूप मिक्स करतो तसं याच्यामध्ये गुठळ्या व्हायला सुरुवात होतात. तर आताच काय करायचं, आता मी जो स्पॅच्युला वापरला आहे तो न वापरता किंवा दुसरा कुठलाही चमचा न वापरता मी इथे झारा वापरणार आहे. तर झाऱ्यामुळे काय होतं की गुठळ्या मोडायला खूपच मदत होते, बघू शकता. तर इथे दोन्ही कामं होतात, गुठळ्याही मोडल्या जातात आणि बेसन मिक्सही केलं जातं. तर हे मिक्स झालं की याच्यामध्ये परत आपल्याला अंदाज घेऊन थोडं थोडं तूप घालायचं आहे. सगळं तूप आपल्याला एकदम घालायचं नाही, पण मी पहिल्यांदा काय करते की सगळ्या ज्या गुठळ्या झाल्यात मोठ्या मोठ्या त्या पहिल्यांदा मोडून घेते. गुठळ्या या होतच राहणार. तर आता थोड्या वेळाने मी गॅस खाली घेतला, कारण हे बेसन मिक्स करायला आणि भाजायला खूपच वेळ लागतो, जवळजवळ अर्धा तास तरी लागतो. त्याच्यामुळे निवांत तुम्हाला जसं कम्फर्ट असेल तसं तुम्ही उभं राहून बसून याला भाजून घेऊ शकता. तर अजून याच्यामध्ये तूप काही मी ॲड केलेलं नाही. 5-1 मिनटापर्यंत मी याच्यामध्ये ज्या मोठ्या मोठ्या गुठळ्या झालेल्या त्या मोडून घेतल्या आणि बेसनला हलवून घेतलं, म्हणजे भाजून घेतलेलं आहे. तर आता मी एक येथे टिप्स सांगते तुम्हाला. आपला हात हलका येण्यासाठी स्टार्टिंगला आपण याच्यामध्ये जास्त तूप घालू नये. जास्त तूप घातलं की बेसन जड येतं.
आणि ते भाजताना आपला हात दुखतो, त्याच्यामुळे स्टार्टिंगला थोडंसं तूप घाला आणि त्याच्यानंतर 5 ते 7 मिनटं 8 मिनटापर्यंत अगदी मंद आचेवर आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. आता जवळजवळ 8 ते 9 मिनटं झालेली आहेत, मी हे बेसन भाजून घेतले आणि त्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडं तूप ॲड केलं आहे, थोडं मी साईडला ठेवलं आहे. तर तूप घातलं, बघू शकता गोठ्या झाल्यात, त्याही झाऱ्याने मोडून घ्यायच्या. कढई लहान आहे त्याच्यामुळे शेगडीवरती बेसन उडालेलं आहे. थोडंसं मोठं भांडं असेल की आपल्याला मिक्स करायलाही सोपं जातं. तर आता 10-15 मिनटं असंच मी या बेसनला एवढ्या तुपामध्ये गुठळ्या मोडत मोडत भाजून घेते. तर आता हळूहळू बघू शकता तुम्ही, जसजसं बेसन भाजलं जाते तसतसा बेसनचा रंग बदलत चालला आहे. तर आता 2 वेळा याच्यामध्ये मी तूप घातले, अजून मी याच्यामध्ये थोडं तूप ॲड करते. आता बघू शकता एवढंच तूप राहिले, तरी पण अगदी अर्धा चमचा एवढं तूप मी साईडला ठेवले, ते नंतर घालेन मी. तर आता या तुपामध्ये आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. आताही आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. तूप घातल्यावरती थोड्याशा गुठळ्या होतात, त्या गुठळ्या आपल्याला झाडाने मोडत मोडत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर आता बेसन भाजता भाजता बेसन कोरडं लागेल, पण काही नाही, जसं बेसन आपलं भाजत जातं तसं याला तूप सुटत जातं, म्हणजे याला ओलसरपणा आपोआपच येतो, अजिबात हे कोरडं वाटत नाही. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवलं, माझ्याकडे अगदी अर्धा चमचा एवढं शिल्लक तूप राहिलं. तर आता जसजसं आपण बेसन भाजत जातो तसतसं बेसनची कन्सिस्टन्सी कशी होते हे तुम्हाला आता दिसेलच. तर बघू शकता आता गुठळ्या सगळ्या मोडलेल्या आहेत आणि बेसन मी हलवत हलवत भाजलेलं आहे. तर आता या स्टेजला जे अर्धा चमचा तूप उरलं होतं तेही मी याच्यामध्ये घालून घेते आणि त्यानंतर परत आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. तर हे अर्धा किलो बेसन भाजण्यासाठी मला जवळजवळ 30 ते 35 मिनटं लागलेली आहेत, 40-45 मिनटंही लागू शकतात. मी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे, कुठेही मी गॅसची फ्लेम वाढवलेली नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, बेसन भाजण्यासाठी कमी किंवा जास्त वेळ लागू शकतो, पण तरीही आपण तूप मात्र एकाच वेळी घालायचं नाही, अगदी थोडं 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 करून आपल्याला तूप घालायचं आहे. तर आता तुम्ही बघितलंच, मी 2 ते 3 टप्प्यांमध्ये तुपाचा वापर केलेला आहे आणि बेसन भाजलं की त्याचा मस्तपैकी वास यायला सुरुवात होईल आणि दुसरं म्हणजे ते असं एकजीव होईल. आता तुम्ही बघतच आहात बेसनची जी कन्सिस्टन्सी आहे ती कशी होत चालली आहे ते. तर एकदमच 35 ते 40 मिनिटाचा व्हिडिओ करणं पॉसिबल होत नाही, त्याच्यामुळे मध्ये मध्ये स्किप करावं लागतं. तर आता तुम्ही बघू शकता बेसन भाजत आलेलं आहे आणि ते लास्टला अशा पद्धतीचं होणार. तूप त्याला सुटायला सुरुवात झाली की आपण समजायचं बेसन आपलं भाजत आलेलं आहे. तर आता माझं बेसनही ते भाजून झालेलं आहे. तर मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे बेसन आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे.
तर हे जे बेसन आहे ते मी एका परातीमध्ये काढून घेते. थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये साखर वगैरे आपल्याला मिक्स करायला सोपं जाईल. तर थोडंसं बेसन मी पसरवून घेते, म्हणजे काय की ते लवकर थंड होईल. तर आता याच्यामध्ये मी साखर घालत होते, पण कॅमेराच माझा बंद पडला आणि थोडी साखर घातल्यानंतर माझ्या लक्षात आलं की कॅमेरा बंद झाला आहे. तर मी याच्यामध्ये थोडी थोडी साखर घालते आणि मिक्स करून घेते. साखर व्यवस्थित बेसनला लागली गेली पाहिजे, याच्यासाठी दोन्ही हातांवरती मी अशा पद्धतीने चोळून घेते. म्हणजे काय, आपली साखर जी आहे ती बेसनला व्यवस्थित लागेल, दोन्हीही अगदी एकजीव होतील. साखरेच्या कुठे कुठे गुठळ्या लागतात त्या देखील हाताने मोडून घ्यायच्या. आता येथे एक मी तुम्हाला टिप्स सांगते. जर तूप तुमचं कमी पडलं असेल तर अशा वेळी तुम्ही काय कराल? अशा वेळी काय करायचं, हे जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मग थोडंसं तूप अजून सुटतं, त्याच्यामुळे लाडू वळायला सोपं जातं. किंवा दुसरं करू शकता, थोडंसं तूप गरम करून याच्यामध्ये मिक्स करू शकता. माझं आता इथे तूप आहे ते परफेक्ट पडलेलं आहे, त्याच्यामुळे तूप घालायची काही गरज नाही. आणि जर तुम्हाला तूप जास्त वाटलं तर साईडला कुठेतरी बेसन तुम्ही भाजून याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. तर साखर आणि वेलची पावडर याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. थोडंसं पीठ मी हातामध्ये घेते आणि अशा पद्धतीने मी लाडू वळून घेते. दोन्ही हात लावायची काहीच गरज नाही, मी एका हातानेच लाडू वळून घेते. तर बघू शकता एका हाताने देखील किती मस्त गोल असे लाडू वळले जातात. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू येथे वळून घेते. आकार तुम्हाला हवा तसा तुम्ही करू शकता. जर विकतचे बेसन लाडू घ्यायला गेलं तर ते खूपच छोटे असतात, पण त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे मी बनवलेले आहेत. तर सगळे लाडू मी इथे बनवून घेतलेले आहे, बघू शकता. तर अर्धा किलोमध्ये माझे जवळजवळ 35 लाडू तयार झालेले आहेत. याच्यापेक्षा अजून छोट्या साईजमध्ये केले तर अजून जास्त लाडू तयार होतील. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही बेसनच्या लाडूंची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केलं असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त आणि नवीन रेसिपींमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.